नमस्कार. तर तुम्हाला पण जेवताना तोंडी लावायला काहीतरी लागतं का, की ज्यामुळे आपले 2 घास चांगले जातात? नुसती भाजीपोळी खायचा येतो कंटाळा, म्हणून मग ताटामध्ये तोंडी लावायला काहीतरी लागतंच. आणि तुम्हाला जर मिरची किंवा मिरचीचे प्रकार खायला आवडत असतील पण तो मात्र पोटात त्याचा त्रास होत असेल तर चला झटपट ह्या मिरचीची रेसिपी करून बघा. अजिबात तिखट लागणार नाही आणि तुम्हाला खायलासुद्धा आवडेल. तर काय करायचं, आजकाल बाजारामध्ये भाजी घ्यायला गेलो की अशा मस्त पोपटी मिरच्या मिळतात. त्या मिरच्या घ्यायच्या, स्वच्छ धुवायच्या, धुतल्यानंतर पुसून घ्यायच्या आणि मग काय पुढे करायचं चला पूर्ण बघूयात रेसिपी, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. मग त्या मिरच्या अशा उभ्या मध्यभागी कापून घ्यायच्या, छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये लांबट लांबट कापायच्या आहेत. आपण आतल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या, मीठ लावून धुवून घ्यायच्या, म्हणजे मग मिरची कशी तिखटपणा कमी होतो. त्यानंतर कढईमध्ये घ्यायचं आहे पळीभर तेल. तेलामध्ये टाकायचे आहे मोहरी, 1 चमचा टाकलेली आहे मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आणि टाकलेले आहे जिरं. आता जिरं पण तडतडलं की त्यामध्ये घालायचं आहे लसूण. तर इथे 3-4 पाकळ्या लसणाच्या घेतल्या, बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि लसूण मस्त व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर मग चव बदलते. तोंडी लावायला जेवणाच्या ताटामध्ये अशा मस्तपैकी वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या, लोणचं असेल तर खायलासुद्धा चांगलं वाटतं, का नाहीतर नुसती भाजीपोळी खायला येतो कंटाळा. लसूण परतला की त्यामध्ये ज्या उभट चिरलेल्या मिरच्या आहेत त्या घालायच्या आहेत. बघा इथे मिरच्यांच्या बिया सगळ्या व्यवस्थित काढलेल्या आहेत, त्यामुळे काय होतं की तिखट कमी होतं. आणि 1 ते 2 मिनिट असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे मग जो लसूण, मोहरी, जिरं याचा जो तडका आहे तो पण मिरचीला सारखा लागेल आणि मिरची शिजण्यासाठी मदत होईल. तर 1 ते 2 मिनिट मी परतल्यानंतर त्यामध्ये टाकलेलं आहे चवीनुसार मीठ आणि घालायची आहे हळद. सगळं परतून घ्यायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवून आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिट वाफ येऊ द्यायची आहे. पण त्याआधी ह्यामध्ये घालायचं आहे पाणी. आता पाणी किती घालायचं तर जास्त नाही, एक वाटीभर टाकलं तरीसुद्धा चालेल. तुम्हाला अशाच वेगवेगळ्या जर रेसिपीज बघायला आवडत असतील तर आपल्या khaupremi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आता ह्यामध्ये मी घालत आहे पाणी. पाणी टाकल्यावर थोडीशी वाफ येते, दूर होऊन जायचं, म्हणजे मग अंगावर काही उडत नाही. एकत्र करायचं आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट शिजू द्यायचे आहेत.
हे पाणी शिजल्यानंतर काही फेकायचं नाही, ते सुद्धा तुम्ही जर साधी खिचडी केली तर त्यासोबत खायला एकदम छान लागतं किंवा अगदी भाकरी असेल तर भाकरीला लावून लावूनसुद्धा हे छान लागतं. तर हे बघा, इथे 2 ते 3 मिनिट नंतर मस्तपैकी मिरची शिजलेली आहे. तर पाण्यातली मिरची बनवून तयार झालेली आहे. तर ही मिरची तुम्ही जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी किंवा कधी साधी खिचडी केली असेल त्यासोबत भाकरीसोबत खायला छानच लागते, नक्की करून बघा. तुमच्याकडे ह्या रेसिपीला काय म्हणतात, पाण्यातल्या मिरच्या की मिरचीचं पाणी, हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चला झटपट चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आम्ही घेतो जेवण. तर इथे जेवणासाठी आहे साधी खिचडी, त्यावर साजूक तूप, कारण खिचडी म्हटली की एकतर साजूक तूप पाहिजे, नाहीतर मग लसणाच्या फोडणीचं तेल पाहिजे. तर आज मिरचीचं पाणी केलं होतं, पाण्यातल्या मिरच्या, त्यामुळे मग लसणाचं तेल काही केलं नाही. लसणाच्या तेलाची रेसिपी पण चॅनलवर आहे, लिंक खाली देते, नक्की जाऊन चेक करा. तर असं साधं सोपं घरगुती जेवण कोणाला आवडणार नाही, सगळ्यांनाच आवडतं. तुम्ही पण ट्राय करून बघा आणि आवडल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट करा.